alibag येथील दीड कोटींच्या दरोडा प्रकरणात सांगली येथील आणखी दोघांना सोमवारी अटक करण्यात आली होती. या प्रकरणात आतापर्यंत सहा जणांना अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्या दोघांना न्यायालयात हजर केलं असता एक दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. विशाल पिंजारी, अक्षय खोत अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. कमी किमतीत सोनं देतो सांगून दीड कोटी रुपये लंपास करण्याच्या प्रकरणात मोठा खुलासा झाला असून एक कोटी पन्नास लाख रुपयांची फसवणूक करून लंपास केल्याचा प्रकार रविवारी उघडकीस आला. या प्रकरणामध्ये पोलिसांनी प्रमुख आरोपी समाधान पिंजारी आणि त्याचा सहकारी दीप गायकवाड यांना अटक केली. विशेष म्हणजे या कटात तीन पोलीस अंमलदारांचाही सहभाग असून त्यापैकी विकी साबळे आणि समीर म्हात्रे यांना यापूर्वीच अटक करण्यात आली आहे. तर समाधान पिंजारी याचा भाऊ विशाल पिंजारी आणि इकोचालक अक्षय खोत यांच्याकडून दीड कोटी रुपयांची रक्कम गुन्हे अन्वेषण विभागानं जप्त केली आहे. मंगळवारी दुपारी विशाल पिंजारी आणि अक्षय खोत यास न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं दोन्ही बाजू ऐकून घेत एक दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. स्वस्त दरात सोनं देतो असं सांगून नागपूर आणि कामोठे येथील दोन सराफांची पोलिसांनी दीड कोटी रुपयांची लूट केल्याचा धक्कादायक प्रकार रायगड जिल्ह्यात घडला आहे. पोलिसांनीच फिल्मी स्टाईलनं लूट केल्यानं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.